Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Contemporary. Contemporaryचा मराठीत अर्थ समकालीन, एकाच वेळचा, समकालीन व्यक्ती, वर्तमानकालीन, हल्लीच्या काळातील किंवा आधुनिक होत आहे. Contemporaryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His work is very contemporary. दुसरा वाक्य आहे, We have no contemporary account of the battle. तिसरा वाक्य आहे, The telephone and the gramophone were contemporary. चौथा वाक्य आहे, The museum contains 5,000 contemporary and modern artworks. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.